कडेगाव पोलिसांची धडक कारवाई. गांजा प्रकरणात आरोपी ताब्यात, 2.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. कडेगाव पोलीस ठाण्याच्या सतर्क आणि कार्यक्षम पथकाने अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत उल्लेखनीय यश मिळवले असून गांजा ओढत असलेल्या एका आरोपीस ताब्यात घेऊन तब्बल 2,50,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईमुळे परिसरात कायदा व सुव्यवस्थेबाबत नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होते. दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास कडेगाव ते कडेपूर रोडवर डोंगराई पेट्रोल पंपाजवळ पानपट्टीसमोर पोलीस गस्त सुरू असताना संशयास्पद हालचाली आढळून आल्या. यावेळी बुरान इलाई मुलानी, वय 40, राहणार इनामदारवाडा, कडेगाव हा व्यक्ती गांजा ओढत असल्याचं निदर्शनास आलं. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीची झडती घेतली असता त्याच्याकडे एक टाटा कंपनीचा टेम्पो, अपोलो कंपनीचे चार ट्रक टायर डिस्कसह नटबोल्ट काढण्याची 17 साधने, दोन टॉमी, लोखंडी हातोडा असा मोठ्या प्रमाणात मुद्देमाल आढळून आला. सदर मालाबाबत आरोपी कोणतंही समाधानकारक स्पष्टीकरण देऊ शकला नाही, तसेच खरेदी पावत्याही सादर करू शकला नाही. या प्रकरणी गुन्हा व महाराष्ट्र अधिनियम 124 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस नोटीस अदा करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याची नोंद 25 जानेवारी 2026 रोजी पहाटे 1 वाजून 52 मिनिटांनी करण्यात आली. या धडक कारवाईमुळे कडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक जाधव आणि त्यांच्या पथकांचं सर्वत्र कौतुक होते. अंमली पदार्थ आणि चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी पोलिसांची भूमिका ठाम असल्याचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचलाय. कडेगाव पोलिसांच्या या कामगिरीमुळे कायद्याची भीती आणि सुरक्षिततेची भावना अधिकच बळकट झाली आहे. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network.